नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. तमाम महाराष्ट्रातील जनतेनं हा व्हिडिओ ऐका, शेअर करा, लोकांना कायदा माहिती झाला पाहिजे. आता रिक्षा टॅक्सीचे परवाने चालू आहेत आणि महिलांच्यासाठी सुद्धा अबोली रिक्षाचे हे परवाने दिले जातात. आणि 2016 सालची एक अधिसूचना होती की परवान्यासाठी मुंबई महानगर क्षेत्रासाठी 15,000 रुपये फी आणि मग राज्यासाठी 10,000 रुपये फी, ही 2016ची अधिसूचना होती. म्हणजे आता रिक्षाच्या परवान्याला समजा मुंबई, ठाणे, कल्याण, कर्जत, मुंबई महानगर क्षेत्र म्हणजे ही 1025 गावं येतात, त्यातल्या त्यांना 15,000 रुपये फी आहे आणि बाकी राज्यभर ही 10,000 रुपये फी आहे. तर आता महिला सुद्धा रिक्षा चालवतात, मग महिलांना काहीतरी त्याच्यात सूट मिळाली पाहिजे अतिरिक्त परवाना फीमध्ये. म्हणजे कायद्याच्या तरतुदीनुसार त्यांना एक पंचमांश ही सूट मिळालेली आहे. हा कायदाच 2020ला झालेला आहे, परंतु लोकांनाच हा कायदा माहिती नाही, महिलांना हा कायदा माहिती नाही आणि गुरु लोकांना बी कायदा माहिती नाही, त्या RTO वाल्यांना तर कायद्याचं काही पडलेलंच नाही. तर महाराष्ट्राच्या सर्व RTO अधिकाऱ्यांनी बी हे लक्षात ठेवा की महिलांच्यासाठी अबोली रिक्षासाठी एक पंचमांश फीची सूट दिलेली आहे, हे मात्र लक्षात ठेवायचं आहे. 2020 साली आणि त्याची अंमलबजावणी अजून कुठलीही झालेली नाही. म्हणजे मुंबई महानगर क्षेत्रात परवाना फी 15,000 आहे, तर महिलांच्यासाठी जवळजवळ 3,000 रुपये त्याच्यात सूट आहे. एक पंचमांश जर आपण म्हणलं तर सर्वसाधारणपणे 3,000 रुपयाची महिलांना सूट आहे. आणि मग मुंबई महानगर क्षेत्र सोडून तुम्हाला 10,000 रुपये परवाना फी आहे, तर तिथं तुम्हाला 2,000 रुपये एक पंचमांश प्रमाणे सूट मिळू शकते. हा कायदा बी झालेला आहे, तशी शासनानं 2020ला ऑर्डर बी दिलेली आहे, परंतु ह्या ऑर्डरी झाकून ठेवतात. आणि गोरगरिबांचा जर फायदा होत असेल, महिला हा एक विशिष्ट वर्ग आहे आणि त्या महिलांना अबोली रिक्षासाठी परवान्यात सूट आहे, हे मात्र कुणीही विसरू नका. कारण RTO वाले कायदा सांगत नाहीत, गुरु लोकांना जर काय कायद्याचं पडलेलंच नाही. आणि ज्या महिलांना काही मंडळी रिक्षाची परमिट काढून देत आहेत त्यांनाही त्या फीविषयी काही पडलेलं नाही. तर महाराष्ट्रातील महिलांनी, ज्या महिला अबोली रिक्षा घेत आहेत, तुम्ही अबोली रिक्षात समजा मुंबई महानगर क्षेत्रात 15,000 परवाना फी आहे, तर अबोली रिक्षासाठी महिलांच्यासाठी एक पंचमांश तुम्हाला सूट दिलेली आहे. म्हणजे 15,000पैकी पाचवा भाग हा तुम्हाला सूट दिलेला आहे. म्हणजे जवळजवळ 3,000 रुपये तुम्हाला सूट दिलेली आहे. म्हणजे तुम्ही फक्त 12,000 रुपयेच अबोली रिक्षासाठी अतिरिक्त परवाना फी भरू शकता, तो डीडी द्यायचा आहे. आणि जर तुम्हाला म्हणजे मुंबई महानगर क्षेत्र वगळून तुम्हाला जर अबोली रिक्षाचा परवाना आहे तर त्याच्यात तुम्हाला पाचवा हिस्सा सूट म्हणजे 10,000 फी आहे तर तुम्हाला 2,000 सूट ही मिळू शकते. तर ज्या महिला अबोली रिक्षा घेत आहेत त्यांनी स्वतः पुढाकार घ्यायचा आहे, हा व्हिडिओ बी शेअर करायचा आहे. आणि ज्यावेळी तुम्ही अबोली रिक्षा घेणार त्यावेळी ह्या कायद्याची अंमलबजावणी करायची आहे. ज्यांना महिलांना सूट हवी आहे त्यांनी एक अर्ज लिहा, माननीय प्रादेशिक परिवहन अधिकारी, मला मी अबोली रिक्षा घेतलेली आहे आणि मी मुंबई महानगर क्षेत्रात राहते आणि इथं 15,000 फी आहे, तर मला ह्या परवाना फी 1/5 सूट मिळावी. म्हणजे ही दिलेली आहे शासनानं 2020ला नोटिफिकेशन ही काढलेलं आहे. त्या RTOना बी काय पडलेलं नाही, कुणालाच काय पडलेलं नाही, त्या गुरुना बी काय पडलेलं नाही. पण सर्वसामान्य महिलांचे पैसे इथं 3,000 रुपये वाचतील. तर महिलांनी आता पुढाकार घ्यायचं. जर तुमची गाडी तुम्ही अबोली गाडी घेतायसा, रिक्षा रजिस्ट्रेशन करायला जातायसा तर मुंबई महानगर क्षेत्रात 15,000 रुपये अतिरिक्त परवाना फी आहे. जर तुम्ही अर्ज लिहिला असा ना RTO अधिकाऱ्याची मंजुरी घेतलीसा तर तुम्ही फक्त 12,000चा डेडी भरू शकता, तुम्हाला त्याच्यात परवाना मिळेल. आणि मुंबई महानगर क्षेत्र वगळून तुम्हाला 10,000 रुपये परवान्याची फी आहे, अतिरिक्त फी, तर त्याच्यात तुम्हाला 1/5 प्रमाणे 2,000 रुपये तुमचे वाचतील. तर ज्या महिला अबोली रिक्षा घेत आहेत त्यांनी मात्र हे लक्षात ठेवा, जर तुम्ही स्वतः प्रयत्न केला तर RTO अधिकारी तुम्हाला 100% मंजुरी देतील, सूट देतील. हा कायदा झालेला आहे. पण ज्या महिला अबोली रिक्षा घेत आहेत त्यांनी मात्र RTOला अर्ज करावा लागेल. मुंबई महानगर क्षेत्रासाठी तुमचे 3,000 परवाना फी वाचेल आणि बाकी राज्यभर 2,000 रुपये वाचेल. हे मात्र महिलांनी विसरू नये. ज्या महिलांना अबोली रिक्षा घेत आहेत तर त्यांच्या फीत थोडी सूट आहे, 1/5 सूट आहे. तर महिलांनी तसा अर्ज करावा. ज्या महिला रिक्षा घेतात तुमचे पैसे वाचतील. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
सिखा चोदने वही बोल रहा था.